अनेक योजनांच्या नावावर सामाजिक न्याय विभागाचा निधी कोणीही वळवू शकत नाही, याविषयी कायदा करण्यात यावा आणि या प्रमुख मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलन करत निवेदन देण्यात आलंय.
आज रिपब्लिकन युवा सेनेच्या माध्यमातून राज्याच्या सामाजिक न्याय विभागाचा कोट्यवधी रुपयांचा निधी सातत्याने इतर योजनांमध्ये वळवला जातोय आणि अशा प्रकारे मागासवर्गीयांच्या हक्काचा निधी वळवून त्यांच्यावरती अन्याय केला जातो. या विरोधात निवेदन देण्यात येऊन या संदर्भाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मागील दहा बारा वर्षांमध्ये जेव्हापासून अजित पवार हे अर्थशास्त्र अर्थ विभागाचा कारभार सांभाळतात तेव्हापासून सातत्याने मागासवर्गीयांच्या हक्काचा उत्थानाचा निधी हा इतरत्र वळविण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे एका प्रकारे मागासवर्गीयांवरती हा आर्थिक बहिष्कार शासनाच्या वतीने घालण्यात येतोय. आजच्या घडीला महात्मा फुले महाविकास महात्मा फुले महामंडळ असेल, बार्टी असेल, राज्य शासनाच्या शिष्यवृत्त्या असतील, आंतरजातीय विवाहाच्या योजना असतील, अशा अनेक योजना या निधीअभावी ठप्प पडलेल्या असताना या विभागाचा निधी जाणीवपूर्वक इतर योजनांकडे वळवला जातोय. नुकताच लाडकी बहीण योजना योजनेसाठी हा निधी वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांची ही जातीवादी भूमिका आता पूर्णपणे महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला माहीत पडलेली आहे. त्यामुळे अजित पवार हे जाणीवपूर्वक दलितांवरती अन्याय करण्याच्या दृष्टीने या निधीची पळवापळवी करत आहेत. आमचा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि शासनाला इशारा देतो की जो आतापर्यंत वळवलेला सर्व निधी हा पूर्ववत करण्यात यावा. त्याचप्रमाणे मा सामाजिक न्याय विभागाच्या सर्व योजना या पूर्ण क्षमतेनुसार राबवल्या गेल्या पाहिजेत, अन्यथा रिपब्लिकन सेनेच्या वतीने राज्यभरात या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.